माघ गणेश जयंती दोन हजार पंचवीस. माघ गणेश जयंती कधी आहे हे जाणून घ्या. तिथी, महत्त्व आणि पूजाविधी. माघ गणेश जयंती दोन हजार पंचवीस शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ महिन्यातील ही गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. जाणून घेऊया माघ गणेश जयंती तिथी, महत्त्व आणि शुभ मुहूर्त. जय श्री गणेशाय नमः. जय श्री नरहरी. जय श्री गजानन. मी सौ अर्चना ईश्वर सोनार, योगगुरू, पुणे, आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर स्वागत करीत आहे. आपल्या सुवर्ण वार्ताच्या बऱ्याच प्रेक्षकांनी माघ गणेश जयंती म्हणजे काय आणि ती कशी साजरी करतात यावर व्हिडिओ बनवण्याची विनंती केली होती आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या आग्रहास्तव आज मी आपणास माघ गणेश जयंती म्हणजे काय आणि कशी साजरी करतात ते सांगणार आहे. मी आशा करते आपणास ही माहिती खूप लाभदायक ठरेल. चला तर ऐकूया माघ गणेश जयंतीची माहिती. त्या अगोदर आपण प्रत्येक सण, समारंभ व विविध हिंदू परंपरेच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या टुडे ऋग्वेद चॅनलला सबस्क्राईब करून घेऊया. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ महिन्यातील ही गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. यंदा एक फेब्रुवारीला माघ गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. या दिवशी आपल्या अपूर्ण इच्छा पूर्ण होऊन जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. जाणून घेऊया माघ गणेश जयंती तिथी, महत्त्व आणि शुभ मुहूर्त. माघ गणेश जयंती शुभयोग. पौराणिक कथेनुसार भगवान श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्दशीला झाला होता, म्हणून त्या तिथीला गणेश जयंती किंवा वाढदिवस साजरा केला जातो. यंदा माघ गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून भद्रा आणि पंचक राहील. गणेश जयंतीला पूजेसाठी दोन तासापेक्षा जास्त वेळ मिळणार आहे. माघ गणेश जयंती शुभ मुहूर्त हिंदू पंचांगानुसार माघ गणेश चतुर्थी ही शनिवारी एक फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांनी सुरू होईल. ही तारीख दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत राहील. त्यामुळे श्री गणेशाची विधिवत पूजा केली जाईल. एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीला पूजेला शुभमुहूर्त सकाळी अकरा वाजून अडोतीस मिनिटांचा ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी तुम्हाला गणपतीची पूजा करण्यासाठी दोन तास दोन मिनिटांचा शुभमुहूर्त मिळेल. माघ गणेश जयंतीचे महत्त्व. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी गणेशाचा जन्म झाला होता असे शास्त्रात म्हटले जाते. जे लोक ह्या दिवशी गणेश जयंतीचे व्रत करतात त्यांचे सर्व संकटे दूर होतात. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करायला हवी, तसेच मोदकांचा नैवेद्य अर्पण करायला हवा. गणपतीचे एकंदरीत तीन अवतार मानण्यात येतात. या तिन्ही अवतारांचे जन्मदिवस वेगवेगळे आहेत. पहिला वैशाख पौर्णिमेचा पुष्टिपती विनायक जयंतीचा दिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थीचा श्री गणेश जयंतीचा दिवस. चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या गणपती बाप्पाचा माघ महिन्यातील जयंती उत्सव एक तारखेपासून सुरू होत आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील विनायकी चतुर्थी श्री गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. हा उत्सव माघ गणेश उत्सव म्हणून साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यानंतर गणपतीला उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखविला जातो. तर माघ गणेशोत्सवात गणपतीला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखविण्याची प्रथा आहे. माघ गणेश जयंती ही तिलकुंद चतुर्थी म्हणूनही ओळखली जाते. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थी अर्थात गणेशोत्सव जेवढ्या मोठ्या सार्वजनिक आणि घरगुती स्वरूपात साजरा केला जातो त्या तुलनेत माघ गणेशोत्सवाचे महत्त्व कमी आहे. काही जण घरीच गणपतीची मूर्ती आणून पूजा करतात, तसेच काही ठिकाणी तो सार्वजनिक स्वरूपात साजरा केला जातो. गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा अवतार घेतला असे म्हटले जाते. पहिली वेळ म्हणजे वैशाख शुक्ल पौर्णिमा, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. या दिवशी पिठाचा गणपती करून त्यांचे पूजन केले जाते.
दुसरी वेळ म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थीची गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी मातीच्या मूर्तीचे पूजन केले जाते. हे पूजन म्हणजे एक प्रकारे पृथ्वीची पूजा असते. भाद्रपद महिन्यात शेतात धान्य तयार होत असते, त्याप्रती कृतज्ञता म्हणून पृथ्वीची पूजा केली जाते. तर तिसरा दिवस म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. या दिवशी धुंडीराज व्रत करण्यास सांगितले जाते. त्याबाबत स्कंद पुराणात एक कथा आहे. या दिवशी गणेशाने नरातंक राक्षसाला ठार मारले. त्यासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक नावाने अवतार घेतला. म्हणून ही माघ गणेश जयंती म्हणजेच माघ गणेशोत्सव म्हणून सर्वत्र साजरी केली जाते. या दिवशी उपवास करून धुंडीराज गणेशाला तीळ व साखरेचे मोदक करून अर्पण करायचे असतात. एक वेळ उपाशी राहून या दिवशी जागरण करायचे असते. पूजा कशी कराल? मातीची मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करावी. नंतर सोळा उपचारांनी षडोपचार म्हणजे पूजा करावी. नैवेद्य दाखवून आरती करावी. अथर्व शीर्षाचे पठण करावे. अथर्व याचा अर्थ स्थिर राहणे. मनाची एकाग्रता साधण्यासाठी अथर्व शीर्षाचे पठण फलदायी ठरते. या दिवशी पूजेचा विशेष मुहूर्त नसला तरी सूर्योदयापासून दुपारी चार पर्यंत केव्हाही पूजा करावी. त्यातही मध्यान्हवेळी अर्थात दुपारी बारा वाजताची वेळ उत्तम. माघ गणेश जयंतीचा उत्सव हा एक दिवस त्याहून अधिक दिवस साजरा करावा हा निर्णय प्रत्येकाने स्वतःचा स्वतः घ्यावा. स्वतःच्या सोयी आणि मर्जीनुसार ते ठरवता येते. माघ गणपतीला एकवीस दुर्वा का वाहतात? कारण मातृदेवता एकवीस आहेत असे मानले जाते आणि गणपती हा मातृप्रिय आहे, त्यामुळे त्याला एकवीस दुर्वा वाहतात. असे म्हटले जाते की गणपती हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असल्याने त्याच्या उपासनेत मनाची एकाग्रता साधता येते आणि हाती घेतलेले कार्य पूर्ण करता येते. या उत्सवादरम्यान गणेश मूर्तीची पूजा करावी याचा उल्लेख शास्त्रात नाही. प्रत्येकाने स्वतःला शक्य असेल तसे ठरवावे. पूजा चिंताग्रस्त होऊन करू नये. काही चुकेल याची भीती बाळगू नये. श्रद्धेने, आनंदाने व समाधानाने पूजा करावी. श्रद्धा, पूर्ण विश्वास, मनाची एकाग्रता साधून काम होते आणि मूर्तीपूजा त्याला मदत ठरू शकते. तर आपणास आजची माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगावे. धन्यवाद. जय श्री गणेशाय नमः. जय नरहरी. जय श्री गजानन.